नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. काही जण सुपाऱ्या घेऊन मनोज जरांगेवर राज ठाकरेवर पलटवार. पाहूयात काय आहे सविस्तर अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. मराठा आरक्षणाप्रश्नी महत्त्वाची भूमिका बजावणारे मनोज जरांगे पाटील आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यात कलगुत रंगल्यामुळे दिसून येत आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर राज ठाकरे यांनी प्रश्न उपस्थित केल्या केल्यानंतर मनोज जरांगे यांनी आपल्या खास शौचालय उत्तर दिलंय. या दोघांमध्ये नेमकं घडलंय काय हे जाणून घेऊयात. मुख्यमंत्र्यांच्या भेटी भेटीनंतर मराठा समाज विजयोत्सव साजरा झाला, मग पुन्हा उपोषण कशासाठी असा सवाल राज ठाकरे यांनी उपस्थित केला आहे. आरक्षणाच्या मुद्द्यावर मनोज जरांगे दोनदा उपोषण केलं, त्यानंतर अयोध्ये अध्यादेश आला, त्यानंतर नेमकं काय मिळालं हे देखील कळलं नाही. पण मराठ्यांच्या पोट यांच्या घोषणा दिल्यावर मग म्हणताय विजय झाला. काय मिळालं आणि काय नाही मिळालं हे घटना तज्ज्ञांना विचारून घ्या असे जरांगे म्हणाले. तसे मराठ्यात फूट पाडणाऱ्यांचं तुमचं स्वप्न कधीही पूर्ण होणार नाही असेही ते राज ठाकरे राज ठाकरेंना हे म्हणाले आहे. राज्य सरकारचा मराठा आरक्षणाबाबत मोठा निर्णय आहे. तर पाहूयात पुढील जे अपडेट येईल ते आपण या चॅनलवर घेणार आहोत. तर त्या त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.